हॅलो, हां नमस्कार ताई.
कोण बोलतं?
हो, मी चास पिंपळनेर बोलतो, तालुका अकोला, अपंग माणूस आहे.
हो.
मला शशिकुल मी नंबर घेतला तुमच्यावर. मला तुम्हाला एक मदत द्यायची मला 5,000 रुपयाची आपल्या.
हां. <laughs> दादा, मी खरं तर तुमच्या पाया पडून तुमचा आभार मानले पाहिजेत. पहिल्यांदा एवढ्या दिवसामध्ये कोणी असं बोललं की ताई तुम्हाला मदत देतो. <laughs>
हो, नाही ताई, आणि बघा तुमच्या ह्या चालू याला ना अक्षरशः चांगलं हे म्हणजे भरपूर लोकांची इच्छा आहे आपल्या तालुक्याची लेख आहे आणि म्हणजे राज्यात गेली पाहिजे, केंद्रात गेली पाहिजे.
हो. <laughs> येस दादा, thank you so much. मी एक दोन दिवसामध्ये अकोल्याला आले की तुम्हाला समक्ष भेटून आपण करूया. हां.
हो हो, चालेल चालेल, thank you ताई.
येस दादा, thank you.
Okay.
खासदार निवडणुकीसाठी निवडणूक देत आहे, त्यांनी त्या निवडणूक निधीचा स्वीकार करावा अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
मी गोरक्षे सावराम कहाणे, मी एक अपंग व्यक्ती. मी रुपवतेताईंना 5,000ची मदत लोकसभेसाठी दिली, तर अक्षरशः हे चांगले आमच्या अपंगांसाठी चांगले काम करतील आणि लोकसभेला ते साधारण 1 लाखाच्या मताने ते विजयी होतील.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.